लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील तळेगावजवळ कत्तलीसाठी जनावरे घेऊन जाणारी पिकअप गाडी उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकानं पकडली आहे. तर कत्तलीसाठी जाणारी एकतीस वासरं आणि एका जिवंत गायीला जीवदान दिलंय. कोपरगाव पोहेगाववरून तळेगाव मार्गे पिकअप क्रमांक एम एच बारा एफ डी चोवीस छप्पन्न ही पिकअप कत्तलीसाठी दाटीवाटीनं जनावरं घेऊन येत असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांना मिळाली. त्यानंतर पोलिसांना ही गाडी पकडण्याच्या सूचना त्यांनी केल्या. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये रिहान अल्ताफ शेख राहणार तीनबत्ती चौक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच्याकडून तीन लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्तही केला गेलाय. ही कारवाई पोलीस नाईक राहुल डोके, कॉन्स्टेबल अनिल कडलक, पोलीस शिपाई सारबंदे यांनी केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.